नमस्कार, मी आहे विनोद कुमार माने, विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल मोटिवेशनल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी कुमारभारती या विषयाअंतर्गत मार्च 2023 मध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांच्या संदर्भात या ठिकाणी आपण आज बघणार आहोत प्रश्न 5वा आ. ठीक आहे, तर प्रश्न 5वा आ या संदर्भात बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न 5वा आ यामध्ये आपल्याला पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा आणि शब्द मर्यादा 60 ते 90 शब्द अशी दिलेली आहे. आणि 10 मार्कांसाठी, ठीक आहे, किती मार्क, तर 10 मार्कांसाठी हा प्रश्न आपल्याला विचारलेला असतं. मग यामध्ये कोणकोणते प्रश्न असतात, तर एक असतो जाहिरात लेखन, दुसरा असतो बातमी लेखन, तिसरा असतो कथालेखन. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तीन प्रश्न विचारलेले आहेत, जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथालेखन. आपल्याला आता कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहेत. जाहिरात लेखन किंवा बातमी लेखन लिहिलं असेल तर कथालेखन लिहू नका, कथालेखन किंवा बातमी लेखन लिहिलं असेल तर जाहिरात लेखन लिहू नका, किंवा बातमी लेखन आणि जाहिरात लेखन लिहिलेलं असेल तर कथालेखन लिहू नका. तुम्हाला जो सुटेबल वाटतं, जो तुम्हाला योग्य वाटतं ती कृती या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पहिल्यांदा बघणार आहोत जाहिरात लेखन. पुढील मुद्द्याच्या आधारे कलाछंद वर्ग याची आकर्षक जाहिरात तयार करा अशा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. आणि या ठिकाणी काही मुद्दे जे आहेत ते आपल्याला दिलेला आहे. सृजन कला छंद वर्ग, दिनांक, वेळ, कालावधी, वैशिष्ट्ये, आयोजक आणि संपर्क. आता जेव्हा आपण जाहिरात लेखन करतो तर जाहिरात लेखन करत असताना या ठिकाणी आपल्याला हे जेवढे काही मुद्दे दिलेले असतील तर या सगळ्या मुद्दे त्या जाहिरातीमध्ये आले पाहिजे. सृजन कला छंद वर्ग आलं पाहिजे, दिनांक आलं पाहिजे, वेळ आलं पाहिजे, कालावधी आलं पाहिजे, वैशिष्ट्य, आयोजक आणि संपर्क. तर चला तर बघूया याचं उत्तर आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येईल ते आता आपण बघूया. आता मित्रांनो, जाहिरात लेखनाच्या संदर्भात आपण पाहिलेलं होतं की त्याचं उत्तर आपल्याला कसं लिहिता येईल. तर यामध्ये बघा, आपण तीनही प्रश्नांचं या ठिकाणी प्रश्नामध्ये जे जे मुद्दे लिहिलेले होते तर त्या मुद्द्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण विचार केलेला आहे. तर संस्कृती कला मंच आयोजित सृजन कला छंद वर्ग, विविध कला व छंद आत्मसात करण्याची सुवर्णसंधी. मग या ठिकाणी आपण वैशिष्ट्य लिहिले. वैशिष्ट्यामध्ये आपण लिहिलेलं आहे उपजत कलागुणांना वाव, वेळेचा सदुपयोग, स्वनिर्मितीतून आनंद प्राप्ती, चित्रकला, हस्तकला, बांधणी, बाटिक, पेंटिंग, पंचवर्क, मेणबत्त्या, अत्तर, अगरबत्ती बनवणे, प्लास्टिकची फुले व तोरणे बनवणे. ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला हा बघा हा मुद्दा आलेला आहे, सृजन कला छंद वर्ग, वैशिष्ट्य आले आहेत. संपर्कमध्ये या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे बघा, सांस्कृतिक कलामंच बालभवन मुंबई, कालावधी दिनांक 1 एप्रिल ते 15 एप्रिल. यामध्ये तुम्ही दिनांक वगैरे जे आहे तर ते कुठलंही लिहू शकता तुम्ही. वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत. आता वैशिष्ट्यामध्ये आपण वेगवेगळे वैशिष्ट्य जे आहेत तुम्ही तुमच्या अनुषंगाने या ठिकाणी लिहू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपण जो प्रश्न पाहिलेला होता तर त्या प्रश्नांमध्ये आपल्याला जे जे मुद्दे विचारलेले होते ते सगळे मुद्दे या ठिकाणी घेतलेले आहेत आणि अशा प्रकारची छान जाहिरात जी आहे तर ती या ठिकाणी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जाहिरात मग कुठल्याही प्रश्नाच्या अनुषंगाने विचारलेली असेल तर ती जाहिरात या ठिकाणी आपल्याला तयार करता आली पाहिजे. आता मित्रांनो या ठिकाणी गुण विभागणी जी आहे तर ती गुण विभागणी कशा पद्धतीने असते, तर या ठिकाणी तुम्हाला लक्षवेधी जर शब्दरचना तुम्ही केलं असेल तर त्याला एक गुण असतं. आराखडा आणि मांडणी व्यवस्थित जर तुम्ही केलं असेल तर त्याला 2 गुण असतात. अलंकारिक भाषा शैलीचा वापर जर केला असेल तर त्याला 1 गुण. ठीक आहे. संदर्भाचा योग्य वापर केला असेल तर त्याचा 1 गुण. तर या मुद्द्याचा विचार करून तुम्हाला 5 पैकी गुण जे आहेत तर ते तुम्हाला घेणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला छान जाहिरात जी आहे तर ती तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला जे आहे तर वेगवेगळ्या सांस्कृतिक कलामंच आयोजित असं दिलेलं आहे, तर इथं दुसरं नाव पण आपण घालू शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने जाहिरात लेखन जे आहे तर ते प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्ही करू शकता. फक्त मुद्देसूद आणि व्यवस्थित अलंकारिक म्हणजे लक्षवेधी शब्दरचना असली पाहिजे, आराखडा मांडणी व्यवस्थित असली पाहिजे, अलंकारिक भाषा शैली असलं पाहिजे, संदर्भाचा योग्य वापर केला पाहिजे आणि मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याला हे सगळं लेखन जे आहे तर हे लेखन करणं अत्यंत आवश्यक असते. त्यानंतर मित्रांनो आपण बातमी लेखन, पुढील विषयावर बातमी करा असा प्रश्न दिलेला आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शाळेत माता पालक मेळावा व विविध स्पर्धाचे आयोजन आणि पालकांचा उदंड प्रतिसाद. तर या ठिकाणी 8 मार्च जागतिक महिला दिन, माता पालक मेळावा, विविध स्पर्धांचं आयोजन, पालकांचा उदंड प्रतिसाद. तर अशा पद्धतीने या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याला काय तयार करायचं आहे तर बातमी तयार करायची आहे. याला देखील 5 मार्क असतात. बघा, जाहिरात लेखनवर 5 मार्क, बातमी लेखनवर 5 मार्क, कथा लेखन 5 मार्क. फक्त अट काय आहे तर 3 कृती आपल्याला दिलेल्या आहेत, कोणत्याही 2 कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत की बातमी लेखन या मुद्द्याच्या अनुषंगाने कशा पद्धतीने केलं. तर मित्रांनो जे मुद्दे या ठिकाणी आपल्याला दिलेले होते त्या अनुषंगाने या ठिकाणी बातमी लेखन करण्यात आलेलं आहे.
बातमी लेखन टायटल दिलेलं आहे जागतिक महिला दिन माता पालक मेळावा असं टायटल या ठिकाणी दिलेलं आहे. अशाच पद्धतीचं टायटल आपल्याला द्यायचं आहे. मग पहिल्यांदा शहराचं नाव असतं, मग दिनांक असतं, ठीक आहे. तर धुळे किंवा गोंदिया, भंडारा, लातूर, उस्मानाबाद असं काही आपण या ठिकाणी लिहू शकतो. दिनांक 9 मार्च. आता इथं शाळेचं पण नाव तुम्ही चेंज करू शकता, विद्यावर्धिनी हायस्कूल मार्फत. तर इथे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव या ठिकाणी लिहिता येईल किंवा कुठल्याही शाळेचं नाव तुम्हाला लिहिता येईल. मार्फत काल 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. समस्त महिलांच्या सन्मानार्थ शाळेत माता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आता आला इथं माता पालक, हा 9 मार्च पण आला आहे इथं, ठीक आहे. जागतिक महिला दिन हाही मुद्दा या ठिकाणी आलेला आहे. तर समस्त महिलांच्या सन्मानार्थ शाळेत माता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. उपस्थित माता पालकापैकी प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीमती वसुधा नाडकर्णी, या ठिकाणी आपण कुठल्याही एखाद्या डॉक्टरचं नाव जे आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा, काव्यगायन इत्यादी विविध स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. आता या ठिकाणी बघा विविध स्पर्धा, ठीक आहे, हाही मुद्दा या ठिकाणी आलेला आहे. विविध स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. सर्वच स्पर्धात विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कुसुम कारखानीस या ठिकाणी तुम्ही तुमच्या विद्यालयाच्या प्राचार्यांचं नाव, मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी लिहू शकता. यांचे उत्तम सूत्रसंचालन आणि माता पालकांचा उदंड प्रतिसाद, आता आला उदंड प्रतिसाद, हाही मुद्दा या ठिकाणी आलेला आहे. तर अशा पद्धतीने या कार्यक्रमाला लाभला. समाजात विशेष कामगिरी बजावलेल्या कर्तबगार महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. अशी एक छोटेखानी बातमी जी आहे ती आपल्याला तयार करायची असते. या बातमीवर आपल्याला 5 मार्क दिलेले असतात. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गुणदान पण कशा पद्धतीने दिले आहे बघा. भाषा शैली यावरती 1 गुण आपल्याला दिलेला आहे. तटस्थ भूमिकेतून तुम्ही जर लेखन केलं असेल त्याला 1 गुण दिलेला आहे. घटनेचा अचूक, योग्य आणि एक तपसूल असेल त्याला 2 गुण आणि बातमीचे शीर्षक त्याला 1 गुण असतं. तर या मुद्द्याचा विचार करून आपल्याला हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न देखील आपल्याला सोडवता येईल. तर हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की कशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न लिहायचा असतो. एखादा विषय आपल्याला दिलेला असतो आणि त्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला हे बातमी लेखन जे आहे तर ते आपल्याला करता येते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तिसरा मुद्दा आपण कथा लेखनाचा बघितलेला होता. तर या ठिकाणी आपल्याला पुढील अपूर्ण कथा पूर्ण करून लिहा. ठीक आहे. आता दिलेली अपूर्ण कथा लिहून घेण्याची आपल्याला गरज नाही आहे, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. या ठिकाणी जी कथा दिलेली आहे तर ती कथा बघा. पाडळी गावातील सखू आपल्या रानातला भाजीपाला घेऊन बाजारात गेली. शेतातल्या कोवळ्या ताज्या भाज्या विकताना दिवस कधी संपला तिला कळलंच नाही. अजूनही थोडी भाजी शिल्लक होती. भाव कमी करून तिने ती विकली व सर्व साहित्य गोळा करून लगबगीने घराकडे निघाली. अर्ध्या रस्त्यात जाईपर्यंत काळोख दाटून आला. एक हुरहुर तिच्या मनात दाटून आली, पण नेटानं ती चालत होती. पावले भरभर उचलत होती. एवढ्यात तिला काळोखात सायकलचा आवाज आला. ती थबकली आणि डॉट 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 आपल्याला दिलेलं आहे. आता ही कथा अपूर्ण आहे. आता ही कथा काय करायची मित्रांनो, आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला जी अपूर्ण कथा दिलेली आहे तर ती कथा पूर्ण करायची आपल्याला. तर ती कशा पद्धतीने करता येईल तर हे देखील आपण बघणार आहोत. तर बघूया आपण. आपण पाहिलेलं होतं की सायकलचा आवाज आला आणि ती थबकली. ठीक आहे. आणि त्यानंतरच या ठिकाणी पूर्ण ती कथा जी आहे अपूर्ण राहिलेली ती आपल्याला पूर्ण करायची आहे. मग या कथेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने ती पूर्ण करता येईल तर या ठिकाणी दिलेलं आहे, ती थबकली, सायकलचा आवाज आला आणि ती थबकली आणि तिने आजूबाजूला पाहिलं, मागे कोणीच नव्हतं. सखू आणखी घाबरली. तशी ती अगदीच देवभोळी आणि अंधश्रद्धाळू होती, त्यामुळे तिच्या मनात भलते सलते विचार येऊ लागले. ती जरा पुढे गेल्यावर पुन्हा सायकलचा आवाज आला. तशी ती थांबली. पुन्हा सगळीकडे पाहिलं तर काही अंतरावर एक माणूस सायकलवरून जात असलेला तिला दिसला. वेशावरून तरी तो गावकरीच वाटत होता. ती दिसताच त्या सायकलस्वाराने तिला ताई अशी हाक मारली. सखू जरा घाबरलीच. अनोळखी माणसाबरोबर कशाला बोलायचं असं तिने विचार केला. पण रस्त्याला कोणीच नव्हतं आणि एकटेपणा तिला सतत भीतीची जाणीव करून देत होता. शेवटी देवाचं नाव घेतलं आणि ती त्याच्याबरोबर चालू लागली. चालताना त्यांच्यात प्रश्नोत्तराचा संवाद चालू होताच अंधार हळूहळू वाढत चालला होता. हवेत गारवाही जाणवू लागला. वाटेत एक माडरान लागलं. ते ओलांडलं की खालच्या बाजूला सखूचं गाव होतं. सायकल सवारी आता दमला होता. ताई जरा इथं झाडाखाली थोडी विश्रांती घेऊया का असं म्हणत तो तिथं जाऊन टेकलाच. सखू बाजूला जाऊन विश्रांती घेऊ लागली. बसल्या बसल्या तिला केव्हा डोळा लागला ते समजलेच नाही. सखूला जाग आली तेव्हा पाहते तर काय, सायकलवाला बाजूला नव्हताच, तो तर निघून गेला असावा. पण सखूची मात्र केवळ त्याच्या गायब होण्याच्या विचारानेच बोबडी वळली. ते घाबरून गावच्या दिशेने पळत सुटले. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या मुद्द्याच्या अनुषंगाने तुमची विचार कल्पना शक्ती जी आहे तर त्या विचार कल्पना शक्तीच्या साहाय्याने ती अपूर्ण कथा जी आहे तर ती आपण पूर्ण करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी ही कथा कशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करता येईल आणि कशा पद्धतीचे निकष या ठिकाणी दिलेले आहेत, तर कथेचे प्रारूप भूतकाळामध्ये शीर्षक याला एक गुण आहे. कथेचे लेखन कशा पद्धतीने करता त्याला 2 गुण, कथेतील पात्र भूमिका यांचा एक वापर केलं तर 1 गुण, आकर्षक मांडणी 1 गुण. तर अशा पद्धतीने या सगळ्या मुद्द्याचा विचार करून 5 गुणांचा हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न आपल्याला दिलेला असतो, तो अशा पद्धतीनं सोडवायचा. तर मित्रांनो, प्रश्न 5वा आ, पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. या प्रश्नाच्या अनुषंगानं आज आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीनं आपल्याला जाहिरात लेखन सोडवता येईल, बातमी लेखन सोडवता येईल, कथा कशा पद्धतीनं करता येईल. तर अशा पद्धतीनं 10 मार्कांच्या माहितीच्या संदर्भात आपल्या अभ्यासक्रमाला असलेलं तर उपयोजित लेखन यामधील 10 मार्काचा प्रश्न आपण या ठिकाणी बघून घेतलेला आहे आणि या अनुषंगानं आपल्याला पैकीचे पैकी कसे मार्क भेटतील याची तयारी देखील आपल्याला करायची आहे. तर पुढच्या वेळेला आपण पुढच्या प्रश्नांचा म्हणजे प्रश्नाच्या संदर्भात चर्चा करू. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.